नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गोरख आणि आपण बघताय आपलं Marathi Solution चैनल. मित्रांनो, आज मी आपल्याला कधी ना ऐकलेले, कदाचित आपल्याला माहिती नसेल अशा काही शरीराविषयी गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये एकूण चौदा प्रकारचे चेतक बदल होत असतात. हो, एकूण चौदा प्रकारचे चेतक बदल होतात आणि हे बदल शास्त्रीय भाषेमध्ये वेग या नावाने ओळखले जातात. जेव्हा शरीरामध्ये हे वेग बदल होत असतात तेव्हा त्या वेग बदलांना थांबवू नये. जर ते थांबवले तर तुमच्या शरीरावर विविध प्रकारच्या रोगांचं संक्रमण होऊ शकतं किंवा विविध प्रकारचे रोग तुम्हाला होऊ शकतात. त्याचबरोबर ते मुद्दामून देखील करू नये, याच्यामुळे देखील तुम्हाला विविध प्रकारचे आजार होऊ शकतात. नेमके कोणते आहेत शरीरातले असे हे वेग ज्यांच्यामुळे शरीरामध्ये मुद्दामून केलं तर रोग होऊ शकतात किंवा त्यांना आल्यावर थांबवलं तरीही रोग होऊ शकतात, जाणून घेऊया. यामध्ये सर्वप्रथम आहे ते म्हणजे हसणे. हो मित्रांनो, हसायला आल्यावर आपण भरपूर हसलं पाहिजे, त्यावेळेस हसण्याला थांबवू नये, कारण जेव्हा आपल्याला हसण्याची भावना होते तेव्हा शरीरातील एक प्रकारचा रस तयार होत असतो आणि हा हसले जर अशा वेळेस आपण हसण्याला रोखलं किंवा थांबवलं तर तो रस निर्माण होत नाही. त्यामुळे शरीरामध्ये विशिष्ट प्रकारची कमतरता निर्माण होते आणि आपल्याला विशिष्ट प्रकारचा आजार होऊ शकतो. त्याचबरोबर जर आपण मुद्दामून हसण्याचा प्रयत्न जर केला तर पोटातल्या ज्या शिरा असतात किंवा आपल्या चेहऱ्यामध्ये ज्या शिरा असतात त्यांच्यावरती ताण येतो आणि यामुळे देखील आपल्याला आजार होऊ शकतो. त्यामुळे मुद्दामूनही करू नये. त्यामुळे हसणे हा असा एक बदल आहे की जो आला तर तो केलाच पाहिजे, परंतु तो मुद्दामून करू नये. त्यानंतर दुसरा शरीरातला महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे रडणे. मित्रांनो, एखादी व्यक्ती जर रडत असेल तर त्या व्यक्तीला रडू दिलं पाहिजे. आपण बघतो बऱ्याच वेळा काही व्यक्ती ह्या अंतःकरणापासून रडत असतात, हुंदके देऊन रडत असतात, तर अशा वेळेस त्या व्यक्तीला थांबवलं नाही पाहिजे, त्याला मनमोकळं होईपर्यंत रडू दिलं पाहिजे. तर जर अशा व्यक्तीला आपण जर मध्येच थांबवलं तर त्या व्यक्तीला एक तर हार्ट अटॅक येऊ शकतो किंवा ती व्यक्ती वेडी होऊ शकते, तिला विशिष्ट प्रकारचा हा आजार होऊ शकतो. म्हणून त्यांना शक्यतो अशा वेळेस थांबवू नये. आपण बघितलं असेल की बऱ्याचदा स्त्रिया या खूप जास्त प्रमाणात रडतात पुरुषांपेक्षा, त्यामुळे स्त्रियांमध्ये हे हार्ट अटॅकचं प्रमाण पुरुषांपेक्षा कमी आहे. याच्या मागचं तेच कारण आहे की स्त्रिया म्हणून मोकळेपणे रडत असतात, शरीरातला अश्रू हे थांबवले नाही पाहिजे. दोन प्रकारचे अश्रू असतात, एक आनंदाश्रू आणि एक दुःखाश्रू. दोन्ही प्रकारात ते थांबवू नये. त्यानंतर तिसरा शरीरामध्ये महत्त्वाचा बदल असतो तो म्हणजे तहान. हो मित्रांनो, तहान. तहान लागल्यावर पाणी न प्यायल्यास आपल्याला अठ्ठावन्न प्रकारचे आजार होऊ शकतात.
आणि तहान लागली की लगेच पाणी पिलं पाहिजे. त्यानंतर शरीरामध्ये चौथा महत्त्वाचा बदल होतो तो म्हणजे भूक लागणे. हो, जर आपल्या शरीराला भूक लागली असेल तर ती भूक थांबवू नये. त्यावेळेस जे मिळेल ते खाल्लं पाहिजे. साधं पाणी जरी मिळालं तरी ते आपण घेतलं पाहिजे. भूक थांबवायची नाही. जर तुम्ही भूक थांबवली तर तुम्हाला ॲसिडिटी, डोकेदुखी यांचे आजार होतील. काही वेळेस तुम्हाला आतड्यांचे आजार देखील होऊ शकतात आणि कॅन्सरसारखा भयंकर आजार देखील तुम्हाला या भूकमुळे होऊ शकतो. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला भूक लागेल त्यावेळेस भूक थांबवायची नाही, काहीतरी पोटामध्ये गेलंच पाहिजे. आणि त्याचप्रमाणे बळजबरी काहीतरी खायचं नाही, नाहीतर भूक लागलेली नाही आणि बळजबरी मुद्दामून काहीतरी खायचं तर याच्यामुळे देखील तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यानंतर शरीरामध्ये पाचवा महत्त्वाचा बदल होतो किंवा वेग निर्माण होतो तो म्हणजे शिंक. आपल्याला बऱ्याचदा शिंका येतात. शिंक आल्यावर ती थांबवली नाही पाहिजे, मन मोकळेप्रमाणे ती शिंकली पाहिजे. बऱ्याचदा लोक शिंक आल्यावर नाकावर रुमाल धर, हे कर आणि ते कर, ज्या कारणावर ती शिंक बाहेर यायची कदाचित थांबून जाते कधी कधी. आणि ही अशी जर शिंक शरीराच्या बाहेर मन मोकळी आली नाही किंवा जर व्यवस्थित आली नाही तर आपल्याला तेवीस प्रकारचे रोग होऊ शकतात. म्हणून जेव्हाही कधी तुम्हाला शिंक येईल तर ती शिंक व्यवस्थित बाहेर आलीच पाहिजे आणि बळजबरीने कधी शिंकायचं नाही. जर तुम्ही बळजबरीने शिंकलं तर तुम्हाला विविध प्रकारचे आणखीन आजार होऊ शकतात. म्हणून हा असा एक वेग बदल आहे की जो मनमोकळेपणाने शरीराच्या बाहेर आला पाहिजे. त्यानंतर शरीरामध्ये सहावा महत्त्वाचा बदल होतो तो म्हणजे जांभईचा. हो, आपल्याला बघा अनेक वेळा जांभई येते आणि आपण म्हणतो रात्री झोपला का नाही, झोप पुरी झाली नसेल कदाचित त्याची, तर अनेक त्याच्यामागे कारणं असतील, परंतु याच्यामागे एक शास्त्रीय कारण आहे. ते म्हणजे व्यक्तीला जांभई केव्हा येते, जेव्हा शरीराच्या व्यक्ती व्यक्तीच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा कमी होते, व्यक्तीच्या शरीराला ऑक्सिजनची अधिक जरूरत असते किंवा आवश्यकता असते, अशाच वेळेस त्याला जांभई येत असते. म्हणून अशा वेळेस जर तुम्ही जांभई थांबवली किंवा जांभई घेतली नाही तर शरीरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जात नाही किंवा पुरेसं प्रमाण झटपट वाढत नाही, त्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक सारखा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून जेव्हाही तुम्हाला जांभई येईल तेव्हा जांभई चांगल्या प्रकारे घेतली पाहिजे, मोकळी घेतली पाहिजे तोंड उघडून. त्याच्यामुळे शं-, शरीरामध्ये संपूर्ण मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनचा साठा जात असतो. त्यानंतर शरीरामध्ये सातवा महत्त्वाचा बदल होतो तो म्हणजे ढेकर. आपण पोटभर जेवण केलं की आपल्याला ढेकर येत असतो. ढेकर आल्यावर तो थांबवायचा नाही, तो देखील मोकळेपणाने घेतला पाहिजे. याच्यामुळे तुमचं जो पोटातला गॅस असतो तो ढेकराद्वारे बाहेर निघत असतो आणि त्यामुळे तो जर अडवला तर तो गॅस पोटामध्ये राहून तुम्हाला विविध प्रकारचे आजार होऊ शकतात, आतड्यांचे, पचनसंस्थाही कधीच तुमची बिघडू शकते. त्यामुळे ढेकर आल्यावर तो मोक-, मन मोकळा घेतला पाहिजे. त्यानंतर आठवा महत्त्वाचा बदल होतो तो म्हणजे वीर्याचा. हो, गृहस्थाने वीर्याचा वेग रोखू नये. साधू, संत, महंत, संन्यासी, ब्रह्मचारी यांनी रोखावा.
त्यानंतर नववा चेतक बदल आहे तो म्हणजे झोपेचा. झोप आली तर झोपावे, झोप रोखायची नाही, उगाच डोळे ताणून बसायचं नाही. रात्रीचे जागरण कस करू नये. जर रात्रीचं जागरण तुम्ही करत असाल तर याच्याने देखील तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम होतात. रात्रीचे झोपणे अत्यंत महत्त्वाचे असते. लहान मुलांना तर झोप आल्यास लगेच झोपू द्यावे, मात्र बळजबरी झोपेचं सोंग घेऊ नये. याच्यामुळे तुमच्या मेंदूवरती ताण येत असतो बळजबरी झोप घेतल्यामुळे, त्यामुळे बळजबरी झोप देखील घ्यायची नाही. त्यानंतर दहावा शरीरामध्ये महत्त्वाचा बदल होतो तो म्हणजे खोकला. खोकला आला तर तो रोखू नका. तो आला की त्याला मन मोकळं बाहेर येऊ दिलं पाहिजे, तो परत घेऊ आत घ्यायचा नाही, याच्यामुळे तुम्हाला रोग होऊ शकतात. त्यानंतर अकरावा महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे लघवी. जर तुम्हाला लघवी आली तर ते अजिबात थांबवू नका, तात्काळ मिळेल त्या सोर्सद्वारे ती लघवी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण जर तुम्ही लघवी रोखत असाल तर रक्ताचे जे आजार आहेत आपल्या शरीरात ते विविध प्रकारचे आजार या लघवीमार्फत रोखल्यामुळे आपल्याला होऊ शकतात. मूतखड्यासारखा भयंकर आजार देखील याच्यामुळे आपल्याला होऊ शकतो. कदाचित तुमची किडनी देखील यामुळे फेल होऊ शकते. मूत्राशयाचा कॅन्सर तुम्हाला होऊ शकतो. असे विविध प्रकारचे सुमारे पंधरा आजार आहेत जे याच्यामुळे तुम्हाला लघवी थांबवल्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला मूत्रविसर्जन करता येईल तेवढ्या लवकर मूत्रविसर्जन तुम्ही अशा वेळेस केलं पाहिजे. त्याचबरोबर बळजबरी लघवी आल्याचं नाटक करून लघवीला देखील जाऊ नये. असं करत नाही कोणी, पण जर करत असेल तर असंही करू नका. याच्यामुळे तुमचे जे पेनिसमध्ये ज्या नसा असतात त्या नसांवर देखील ताण येऊ शकतो. त्यानंतर बारावा शरीरामध्ये महत्त्वाचा चेतक बदल होतो तो म्हणजे संडास लागणे. हो, संडास लागल्यावर तिला देखील थांबवू नये, जबरदस्तीने संडास करू नये. या दोन्ही गोष्टीकडे लक्ष ठेवा. संडास जर आली असेल तर ती मोकळेपणाने झाली पाहिजे, नाहीतर मग तुम्हाला पुढे बद्धकोष्ठता वगैरे अनेक प्रकारचे मग जे मूळव्याधपर्यंत जे अनेक त्रास असतात ते होत असतात. आणि त्याचबरोबर बळजबरी संडासला गेलं तरीही तोच आजार होतो, कारण आपल्या तिथे नसा असतात गुदद्वाराच्या, त्या नसांवर जर जोर आला तर आपल्याला पुन्हा मूळव्याधसारखा फिशरसारखे भयंकर आजार होऊ शकतात. म्हणून संडास आल्यावरती ताबडतोब गेलं पाहिजे आणि ती थांबवून ठेवू नका. त्यानंतर तेरावा शरीरामध्ये महत्त्वाचा जो चेतक बदल घडतो तो म्हणजे पादने. हो, आपल्या शरीरातला जो गॅस आहे तो पादण्याद्वारे शरीराच्या बाहेर निघत असतो. मग जेव्हाही तुम्हाला ही पादण्याची क्रिया होत असेल तेव्हा ती थांबवू नका. जर तुम्ही ती रोखली तर तुमच्या शरीरात गॅस किंवा इतर जे काही असतात ते शरीरामध्ये साठले जातात आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कदाचित अवयव देखील तुमचे दुखवले जाऊ शकतात.
कदाचित जर तुम्ही जास्त वेळ तो गॅस थांबवला तर तुमच्या छातीमध्ये दुखणं आणि हृदयविकाराचा त्रास देखील तुम्हाला होऊ शकतो. त्याचबरोबर मूळव्याधीचा त्रास देखील तुम्हाला याच्यामुळे होऊ शकतो. त्यामुळे पादने ही क्रिया जर होत असेल तर ती मनमोकळेपणाने केली पाहिजे. आणि शेवटचा एक चेतक बदल होतो तो म्हणजे उचकीचा. बऱ्याच जणांना उचक्या लागतात. जेव्हाही तुम्हाला उचकी येईल तेव्हा तिला अजिबात थांबवू नका, ती मनमोकळेपणाने होऊ जा, कारण उचकीचा थेट संबंध तुमच्या हृदयाशी येऊ शकतो. तुम्हाला हृदयविकार झटका देखील येऊ शकतो. त्यामुळे उचकी देखील ही मनमोकळेपणाने झाली पाहिजे. आवाज आला तरीही चालेल, मात्र ती थांबवून ठेवू नका. तर मित्रांनो, हे होते आपल्या शरीरामधील महत्त्वाचे चौदा चेतक बदल, जे आले तर ताबडतोब त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. कुठल्याही प्रकारे त्यांना थांबवण्याचा किंवा रोखण्याचा प्रयत्न करू नका, याच्यामुळे तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतील. तर मित्रांनो, माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माहिती शेअर करा आणि यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं Marathi Solution चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना याविषयी माहिती द्या. या चॅनलवरती आपल्याला यासारखेच नवनवीन घरगुती उपाय पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.